आपला रविवारचा क्लास असतो. याच्यामध्ये आपण विज्ञानाच्या इतिहासामधल्या काही महत्त्वाच्या गोष्टी, त्याच्यामध्ये वेगवेगळे शोध असतील, वेगवेगळे शास्त्रज्ञ असतील, आपल्याला कुठल्या गोष्टी कशा पद्धतीनं माहीत झाल्या, कशा स्वरूपामध्ये माहीत झाल्या, याच्या गोष्टी थोडंसं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न या क्लासमध्ये करत असतो. याचा एक उद्देश खरं तर असा पण आहे की आपल्याकडे बरेचसे संशोधन होत नाही अशी बरीच लोक तक्रार करतात. याचं कारण असं आहे की आपल्याला शोध नेमके कसे लागतात याच्याबद्दल पण काही गोष्टी माहीत व्हाव्यात. कशा पद्धतीने विज्ञानामध्ये शोध कसे लागलेले आहेत, विज्ञान कशा पद्धतीने पुढे गेलेलं आहे याची माहिती आपल्याला व्हावी या उद्देशानं खरं तर हा क्लास आपण सुरू केलेला आहे. दर रविवारी दुपारी चार वाजता आपला हा क्लास असतो. आपल्या क्लासची किंवा आपल्या या सेशनची लिंक कंटिन्युअसली तीच असणार आहे. ठीक आहे. तर आजची जी स्टोरी आहे जी आपण निवडलेली आहे ती आहे जगातला पहिला एक्स रे फोटोग्राफ. आता आपण कधी ना कधी आपल्याला काहीतरी हाताला लागतं, पायाला लागतं किंवा आपल्या मित्राला मैत्रिणीला लागतं आणि आपण त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जातो तेव्हा डॉक्टर म्हणतात आपण बघूया त्यांना काही फ्रॅक्चर वगैरे झालंय का, आणि त्याच्यासाठी ते त्यांचा एक्स रे फोटोग्राफ काढण्याचा आपल्याला सांगतात. आता हा जो एक्स रे फोटोग्राफ असतो हा आपल्याला आपल्या हाडांची चित्र दाखवतो की आपल्या हाडांमध्ये काही फ्रॅक्चर आहे का वगैरे वगैरे. तशाच पद्धतीचा किंवा आपल्या हाडाला काही दुखापत झालेली आहे का, इतर काही गोष्टी सुद्धा आपल्याला त्याच्यामधनं कळतात. आता तुम्हाला हा जो इथे फोटो दिसतो आहे हा पण एक प्रकारचा एक्स रे फोटोच आहे, पण याची विशेषता अशी आहे की हा जगातला सगळ्यात पहिला एक्स रे फोटोग्राफ आहे. की जगामध्ये पहिल्यांदा जेव्हा एक्स रेचा शोध लागला त्यावेळेस त्याचा उपयोग माहीत व्हावा या उद्देशानं काढलेला हा जगातला पहिला एक्स रे फोटोग्राफ आहे. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे ही जी रिंग आहे ही रिंग तुम्हाला इथे दिसत असेल बोटामधली अंगठी, त्या अंगठीचा पण बऱ्याचदा उल्लेख केला जातो. आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे की हा फोटोग्राफ कोणाच्या हाताचा आहे, ती अंगठी कोणाच्या हाताची आहे. त्याच्यानंतर त्याचबरोबर आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे की हे जे एक्सरे जे आपण आज मोठ्या प्रमाणावरती वापरत असतो याचा शोध नेमका कुणी लावला, कशा पद्धतीने लावला आणि तो आपल्याला नेमका कधी माहीत झाला, अशा पद्धतीच्या इंटरेस्टिंग महत्वाच्या गोष्टी जगातल्या पहिल्या एक्सरे फोटोग्राफ बद्दलच्या आपल्याला माहीत करून घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये पहिली आपण माहीत करून घेणार आहोत की हा जो जगातला पहिला एक्सरे फोटोग्राफ इथे आपल्याला दिसतो आहे हा फोटोग्राफ कुणी काढला, तर ज्याने हा फोटोग्राफ काढला त्याचं नाव होतं विल्यम रंटजेन. त्याचं नाव होतं विल्यम रंटजेन. आता विल्यम रंटजेन कोण होता, तो कधी होता अस्तित्वामध्ये, तर अठराशे त्रेचाळीस ते एकोणावीसशे तेवीस साधारणपणे त्याचा कालखंड आहे. एक जर्मन इंजिनियर होता, भौतिक शास्त्रज्ञ सुद्धा होता, फिजिसिस्ट होता. विशेष म्हणजे यानेच नोव्हेंबर अठराशे पंच्याण्णव मध्ये एक्सरेचा शोध लागला होता, ज्याला आपण आज एक्सरे म्हणतो, त्याला मराठीमध्ये क्ष किरण असं सुद्धा म्हटलं जातं. तो त्याने एक्सरे असं नाव का दिलं त्याची पण एक खूप छान स्टोरी याच्यामध्ये तुम्हाला माहित पडेल आज. पण हा जो विल्यम रंटजेन होता, जर्मनीमधला इंजिनियर होता, भौतिक शास्त्रज्ञ होता, याला नोबेल पुरस्कार मिळाला होता एकोणावीसशे एक साली भौतिकशास्त्रासाठी, म्हणजे ज्याला आपण फिजिक्स म्हणतो त्या फिजिक्ससाठी याला जगामधला सर्वात मोठा शास्त्रज्ञ किंवा ज्याला आपण विज्ञानाच्या क्षेत्रातला पुरस्कार म्हणू तो नोबेल पुरस्कार मिळाला होता. त्याच्यासाठी अजून एक महत्वाची गोष्ट अशी होती की भौतिकशास्त्रासाठी ते दिलं गेलेलं पहिलं नोबेल पारितोषिक होतं. तोपर्यंत फक्त काही विशिष्ट दुसऱ्या कारणांसाठी म्हणजे हेल्थ, मेडिसिन वगैरे किंवा शांती किंवा अर्थशास्त्र अशा पद्धतीच्या शाखांसाठी पुरस्कार दिले जायचे. पण एकोणावीसशे एक साली जेव्हा पहिल्यांदा कदाचित त्यांनी विचार केला की आपण आता भौतिकशास्त्रासाठी सुद्धा नोबेल पारितोषिक देऊ, तर त्यावेळी त्यांना पहिलं नाव सुचलं ते आपल्या विल्यम रंटजेनचं. आता याचं एवढं काय विशेषता आहे किंवा एवढं काय मोठं काम या विल्यम रंटजेनचं आहे तेच आपल्याला आजच्या स्टोरीमध्ये जाणून घ्यायचंय. त्याचबरोबर फक्त त्याला नोबेल पुरस्कारच मिळाला होता का, तर तसं नाही. त्याच्यापेक्षा अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार चार साली एका मूलद्रव्याला या विल्यम रंटजेनचं नाव दिलं गेलं. आपल्याला जे आज एकशे अठरा मूलद्रव्ये माहिती आहे त्या एकशे अठरा मूलद्रव्यांपैकी एकशे अकरा नंबरचं जे मूलद्रव्य आहे त्याला रंटजेनियम असं नाव या विल्यम रंटजेन याच्या नावावरनं देण्यात आलं. मग हा जो विल्यम रंटजेन होता यानं नेमका काय शोध लावला होता किंवा याचं नेमकं काय कंट्रीब्युशन होतं ते आपण आता बघणार आहोत. तर आपण त्या काळात नेमकं काय चाललेलं होतं आणि हा जो आपला विल्यम रंटजेन होता हा नेमकं काय करत होता याची थोडीशी आधी माहिती घेऊ, म्हणजे आपल्याला त्यानं लावलेला शोध तो कशा पद्धतीने लागला याची जर अशी आयडिया येईल. ठीक आहे. तर त्या काळामध्ये कॅथोड किरण नावाची एक किरण होती जी आपल्या काय म्हणू आपण ज्याला आज आपण इलेक्ट्रॉन्स म्हणून ओळखतो त्या इलेक्ट्रॉन्सचे ते किरण होते. पण त्या काळात माहित नव्हतं की ते इलेक्ट्रॉन्स आहेत म्हणून. पण या कॅथोड किरणांचा शोध विल्यम क्रुक्स नावाच्या शास्त्रज्ञांनी लावला होता. हे विल्यम क्रुक्स काय करायचे, तर त्यांना असं बऱ्याचदा दिसलं होतं, आपल्याला पण बऱ्याचदा खांबावरती कुठेतरी इलेक्ट्रिक स्पार्क दिसतो, की ठिणगी पडली आपण असं त्याला म्हणतो. तो जो इलेक्ट्रिक स्पार्क असतो तो इलेक्ट्रिक स्पार्क, ते इलेक्ट्रिक ठिणगी आपल्याला हवेमध्ये दिसते. कधीतरी कुठेतरी इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट झालं तर आपल्याला तिथे आग पेटलेली पण दिसते, पण त्याच्याऐवजी तिथे आधी स्पार्क होतो. तर तो जो स्पार्क आहे, तो जो इलेक्ट्रिकची ठिणगी आहे, विद्युत ठिणगी ज्याला आपण म्हणू, ती हवेमध्ये असते. मग ती हवेमध्ये जर का विद्युत ठिणगी होत असेल तर ती नेमकी काय होते, कशा पद्धतीने होते, विरळ हवेमध्ये जर विद्युत प्रवाह सोडला तर काय परिणाम होतो याचा अभ्यास हे विल्यम क्रुक्स आपले करत होते. त्यांना असं लक्षात आलं होतं की जर का आपण समजा विरळ हवेमध्ये विद्युत प्रवाह सोडला मोठ्या प्रमाणावरती तर तिथे विद्युत ठिणगी जी आहे, जी आपल्याला अगदी छोट्याशा स्वरूपामध्ये कधीतरी दिसते, ती जास्त लांब अंतरापर्यंत प्रवास करताना दिसून येते.
मग विरळ हवा करण्यासाठी त्यांनी व्हॅक्युम ट्यूबचा वापर केला होता. व्हॅक्युम ट्यूब म्हणजे काय, तर एक साधारणपणे इथे दिसत असलेली एक काचेची नळी आहे, पूर्णपणे बंद आहे आणि त्याच्यामध्ये एका बाजूला असं नळी लावलेली आहे की ज्याच्यामधनं त्या नळीमधली हवा आपल्याला बाहेर काढता येईल. मग त्याच्या ठिकाणी व्हॅक्युम पंपचा वापर करून त्याच्यातली हवा काढून घ्यायची. जशी जशी हवा कमी कमी होत जाईल तसं तसं याच्यामधनं सोडला जाणारा जो विद्युत प्रवाह आहे, इथे तुम्हाला पॉझिटिव्ह निगेटिव्ह दिसत असेल, म्हणजे ही बॅटरी लावलेली आहे किंवा एखादा सेल लावलेला आहे. तो बॅटरी हाय व्होल्टेज, हा एकदम हाय व्होल्टेजचं बॅटरी लावलेली आहे. तर त्या बॅटरीमधनं जेव्हा तुम्ही विद्युत प्रवाह सोडणार आहात तर तो विद्युत प्रवाह या ट्यूबमध्ये प्रवास करताना तुम्हाला कसा दिसेल याचा अभ्यास हे आपले विल्यम क्रुक्स नावाचे जे शास्त्रज्ञ आहे हे करत होते. आणि त्यांना असं लक्षात आलं की हा जो बॅटरीचा निगेटिव्ह टर्मिनल आहे, ज्याला आपण ऋण टोक असं म्हणतो, त्याच्यातनं काही रेज, काही किरण बाहेर पडता आहेत आणि ते या धन टोकापर्यंत इथपर्यंत येत आहेत. हे विल्यम क्रुक्सला दिसून आलं. आणि याला मग पुढे गोल्डस्टीन नावाचे एक शास्त्रज्ञ होते, त्यांनी त्याला कॅथोड किरण असं नाव दिलं. कॅथोड किरण का दिलं? कारण या टोकाला कॅथोड असं म्हटलं जायचं. मग कॅथोड किरणामधनं बाहेर किंवा कॅथोड मधनं बाहेर पडणारे किरण म्हणून त्याला कॅथोड किरण असं नाव दिलं. आणि या कॅथोड किरणांचा शोध लागला. आता या कॅथोड किरणांचा जसा शोध लागला ना, तसे खूप सारी लोक बरं का, फक्त आपला विल्यम रंटजेनच नाही, खूप सारी लोक या कॅथोड किरणांवरती प्रयोग करायला लागली. त्याचे वेगवेगळे गुणधर्म शोधायला लागली की काय असतील. मग त्याच्यामध्ये काही लोकांनी त्याच्यासोबत चुंबक ठेवून बघितलं की चुंबकाचा या कॅथोड किरणावरती काय परिणाम होतो वगैरे वगैरे. त्याच्यानंतर आणखीन काही लोकांनी अजून संशोधन करायला सुरुवात केली की बाबा हे कॅथोड किरण नेमकं येत कुठनं असतील किंवा त्यांची निर्मिती कुठनं होत असेल. अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रयोग या कॅथोड किरणांवरती सुरू झाले. अशाच पद्धतीचा एक प्रयोग आपला जे विल्यम रंटजेन आहे ते विल्यम रंटजेन करत होते अठराशे पंच्याण्णव साली जर्मनीमधल्या त्यांच्या वन्सबर्ग युनिव्हर्सिटीमध्ये, त्यांच्या विद्यापीठाच्या प्रयोगशाळेमध्ये. आता हे करत असताना त्यांनी त्या क्रुक्स ट्यूबचाच वापर केला, पण त्यांनी क्रुक्सच्या ऐवजी दुसरा एक शास्त्रज्ञ होता लेनार्ड हेनरिस हर्ट्स नावाचे जे शास्त्रज्ञ आहे त्या हर्ट्स यांचा सहकारी होता. त्या हर्ट्स आणि लेनार्डनी एक संशोधन मांडलं होतं की जर समजा तुम्ही हा जो क्रुक्सची नळी तुम्ही वापरताय त्याला जर का तुम्ही एक अल्युमिनियमची खिडकी लावली, एक अल्युमिनियमची स्लीट लावली, तर त्या स्लीटमधनं ते किरण बाहेर येतात आणि आपल्याला हवेमध्ये थोडेसे घुसताना दिसतात.
अशा पद्धतीचा लेनार्डने सांगितलेला शोध होता. आता या लेनार्डच्या शोधावरती आपले विल्यम रंटजेन काम करायला लागले. पण त्या अल्युमिनियमची जी खिडकी आहे त्याच्यातनं किरण हवेत येतात का हे शोधण्यासाठी प्रत्यक्ष आपली जी ट्यूब आहे त्या ट्यूबमधनं काचेतनं काही किरण बाहेर पडत होते, विकिरित होत होते. मग ते होऊ नये किंवा त्याचा परिणाम होऊ नये म्हणून आपल्या विल्यम रंटजेननी त्या क्रुक्सच्या ट्यूबमध्ये एक छोटासा बदल केला आणि काय केलं माहितीये, त्यानं ती जी क्रुक्सची ट्यूब होती ती काळ्या पुठ्ठ्यानं झाकून टाकली की जेणेकरून त्या ॲनोडवरती जाणारे जे काही कॅथोडचे किरण आहेत ते ग्लासवरती आदळून परत बाहेर येणार नाही किंवा आले तरी पण मग ते आपल्याला दिसले पाहिजे नाहीत. कारण आपल्याला काय शोधायचं आहे की अल्युमिनियमच्या खिडकीमधनं बाहेर पडणारे किरण तेवढेच दिसतात का, ते कुठपर्यंत जातात वगैरे वगैरे अभ्यास आपल्याला करायचा आहे. मग त्याने त्या क्रुक्सच्या ट्यूबला पूर्णपणे काळ्या पट्टीनं झाकून टाकलं आणि त्यानं आपल्या प्रयोगशाळेमधला लाईट सुद्धा बंद केला, ट्यूबलाईट सुद्धा बंद केली, जेणेकरून आपण जो झाकलेला काळा पुठ्ठा आहे तो पूर्णपणे फिट आहे का, पॅक आहे का हे तो बघायला लागला. आणि जसा त्याला ट्यूबमधनं प्रकाश पडत नाहीये हे तपासण्यासाठी त्यानं अंधार केला होता, पण अगदी दोन तीन मीटर लांब अंतरावरती एका टेबलावरती, एका बेंचवरती एक कमकुवत असा एकदम छोटासा बारीकसा पण हिरव्या रंगाचा प्रकाश चमकताना आपल्या विल्यम रंटजेनला दिसला. आता गंमत अशी झाली की पुठ्ठा पूर्णपणे झाकलेला होता, ती अल्युमिनियमची स्लीट पण होती, पण त्याच्यातनं काही किरण, काही प्रकाश किरण बाहेर पडत होते, त्या पुठ्ठ्यातनं पण बाहेर पडत होते आणि दोन तीन मीटर अंतरापर्यंत जात होते. हे त्याला त्याच्यातनं अत्यंत उत्तेजित झाला विल्यम रंटजेन, एकदम उत्तेजित झाला आणि त्याला लगेच कळलं की अरे आपण काहीतरी नवीन शोधलंय, काहीतरी नवीन आहे, काय आहे माहित नाही. पण त्यानं तो जो चमकणारा पदार्थ दोन तीन मीटर वरती होता तो बघितला, तो एक छोटासा बेरियम प्लॅटिनोसायनाइडचा एक छोटासा तुकडा होता जो वापरला जातो बऱ्याचदा युव्ही रेज जे आहेत किंवा ज्याला आपण अतिनील किरण म्हणतो, ती अतिनील किरण शोधण्यासाठी ते बाहेर पडतायत का कुठल्या गोष्टीपासनं ते बघण्यासाठी हा बेरियम प्लॅटिनोसायनाइड वापरला जातो. पण आता याचा अर्थ असा होतो का, तो विचार करायला लागला की मी जी क्रुकची ट्यूब वापरली आहे, मी जे ते कॅथोड किरण वापरले आहे, त्या कॅथोड किरणामधनं युव्ही रेज बाहेर पडत असतील, अतिनील किरण बाहेर पडत असतील. पण अतिनील किरणांचा तोपर्यंत खूप अभ्यास झालेला होता.
आणि अतिनील किरण जरी पण क्रुक्सच्या ट्यूबमधनं बाहेर पडत असतील तरी पण ती काळ्या कपड्याला, त्या काळ्या पुठ्ठ्याला भेदून येऊ शकत नाही, हे त्या काळापर्यंत माहीत झालं. आणि आली जरी समजा तरी पण ती खूप थोड्याशा अंतरापर्यंत येऊ शकतात. आणि आपल्या अल्युमिनियम स्लिटमधनं, त्या खिडकीमधनं बाहेर पडणारे जे किरण आहे ते पण अगदी थोडेसेच बाहेर येतात, हे लेनार्डनं सांगून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळं हे जे काही आपल्याला आता नवीन दिसतं आहे ते अगदीच नवीन आहे, ते आजपर्यंत कुणीच बघितलेले नाही, कुणीच त्याची नोंद केलेली नाही आणि ते नेमकं काय आहे हेच आपल्याला समजत नाही. या कन्फ्युजन मध्ये विल्यम रंटजेन होता. काय असेल, काय असेल, काय असेल, मग असं काय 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 असेल, अशा गोष्टीला आपण काय म्हणतो, असेल काहीतरी. तसं त्यानं त्याला एक्स रे असं म्हटलं. एक्स रे आहेत, काहीतरी आहे, पण काय नेमकं माहित नाही, म्हणून त्याने त्याला नाव देऊन टाकलं एक्स रेज, किंवा आपण याला आपण म्हणतो क्ष किरण. पण एवढं एकदा सापडलं म्हणून काही विल्यम रंटजेन शांत बसणारा नव्हता. तो लगेच त्याच्यावरती कामाला लागला. त्याला पहिल्यांदा तर विश्वासच वाटत नव्हता की बाबा त्या व्हॅक्युम ट्यूबमधनं, त्या कॅथोड किरणांच्या व्यतिरिक्त, त्या इलेक्ट्रॉन्स म्हणजे आज ज्याला आपण इलेक्ट्रॉन्स म्हणतो त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीतरी बाहेर पडतोय, याच्यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. कारण आपण काहीतरी नवीन शोधलं होतं पहिल्यांदाच जगात, अख्ख्या कुणालाच माहित नसताना पहिल्यांदा नवीन शोध तुम्हाला लागतो तेव्हा जी एक्साइटमेंट असती ती एक्साइटमेंट होती. पण त्याचा विश्वास बसत नव्हता, अरे असं नाही, काहीतरी चुकलं असेल बरं का आपलं, एखाद्या वेळेस करून पाहायला पाहिजे पुन्हा एकदा, परत एकदा करून पाहिलं, परत एकदा करून पाहिलं, पुन्हा पुन्हा करून पाहिलं, पण त्याला तो बेरियम प्लॅटिनोसायनाइडचा तुकडा प्रत्येक वेळेस चमकताना दिसला. दोन तीन मीटर अंतरावरती चमकताना दिसला. त्याने त्याला जवळ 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 आणायला बघितलं आणि जेव्हा तो एकदम जवळ घेऊन आला तेव्हा तो एकदम जास्त ग्लो करत होता, खूप जास्त चमकत होता. मग त्याच्या लक्षात आलं, अरे नाही, आपण खरंच काहीतरी नवीन शोधलंय. आणि मग हे जे त्याला शोध लागला आहे त्याला त्याने एक्सरेज म्हटलं होतं, क्ष किरण म्हटलं होतं. त्या क्ष किरणांच्या गुणधर्मांची तपासणी करण्यासाठी त्याने सात आठवडे घालवले. सात आठवडे, सेवन वीक्स पर्यंत तो त्या वेगवेगळे जे काही नवीन आपल्याला किरण सापडले आहे त्याचे गुणधर्म तपासायला लागला, त्याचे तो अभ्यास करायला लागला की नेमकं काय काय गुणधर्म असतील, कशा पद्धतीने त्याचे गुणधर्म असतील, त्या सगळ्या गोष्टींचा तो अभ्यास करायला लागला. आता हे करत असताना त्याला पहिला प्रश्न पडला की हे किरण नेमके आले कुठून असतील, यांचा उगम कुठे असेल. मग जेव्हा याचा शोध घ्यायला लागला तेव्हा त्याला असं लक्षात आलं की ज्या वेळेस ते कॅथोड किरण त्या कॅथोडमधनं बाहेर पडतायत आणि आपल्या ट्यूबचा जो ग्लास आहे, जो काच आहे, त्या काचावरती आदळतायत, त्यावेळेस त्यावेळेस त्याच्यातनं हे किरण बाहेर पडतायत.
म्हणजे कॅथोड किरणाची एखाद्या पदार्थासोबत प्रक्रिया झाली की त्याच्यातनं एक्सरेज किंवा क्ष किरण बाहेर पडतात, असा सुद्धा शोध आपल्या विल्यम रंटजेनला लागला. मग त्यानं पुढचा अभ्यास काय केला की बाबा हे जे किरण आहे हे मला आता त्या काळ्या पुठ्ठ्यातनं आरपार जाताना दिसतायत, पण ते कोणकोणत्या गोष्टींना पुढे जातात, कोणकोणत्या पदार्थामधनं आरपार जातात हे त्यानं शोधायला सुरुवात केली. मग त्याला असं तर सुरुवातीला लक्षात आलं होतं की बाबा हा अल्युमिनियम आहे त्याच्यातनं ते आरपार जातात, लोखंड आहे त्याच्यातनं ते आरपार जातात, वेगवेगळ्या पदार्थांमधनं आरपार जात होता. पण मग त्याला लक्षात आलं असं काय कोणता पदार्थ असेल की त्याच्यातनं ते आरपार जाणार नाही. मग त्यांना शिसे किंवा ज्याला आपण लेड असं म्हणतो ते शिसं वापरून बघितलं आणि ती चांगली ढाल असल्याचं त्याच्या लक्षात आलं. मग हे असे काही गुणधर्म वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास करत असताना आणखीन त्याचा काही गुणधर्म त्या क्ष किरणांच्या लक्षात आले. काय लक्षात आलं तर ते सरळ रेषेतच प्रवास करतात. जशा पद्धतीनं आपला लाईट सरळ रेषेत प्रवास करतो तसं ते क्ष किरण सुद्धा सरळ रेषेत प्रवास करतात. आणि मी म्हटलं होतं की बऱ्याच लोकांनी कॅथोड किरणांच्या सोबत चुंबक वापरून बघितलं आणि चुंबकाचा कॅथोड किरणांवरती काय परिणाम होतो ते बघितलं होतं. तसाच अभ्यास आपल्या विल्यम रंटजेननं पण केला. पण त्याला काय लक्षात आलं की चुंबकीय क्षेत्राद्वारे हे किरण काही विचलित होत नाही, यांच्यावर चुंबकाचा काही परिणाम होत नाही आणि ते मांसामधनं आपल्या शरीराच्या मांसामधनं बिनदिक्कतपणे जात होते. पण जेव्हा त्यानं ते शिसं हातामध्ये धरलं होतं आणि त्या शिशाची प्रतिकृती जेव्हा तो बघत होता, त्याच्यातनं आरपार जातंय का बघत होता, तेव्हा त्याला विश्वासच बसला नाही की शिशाच्या सोबत त्याच्या हाताचं हे जे बोटांचे जे काय ठसे आहे ते पण त्या फोटोग्राफिक प्लेटवरती उमटलेत, ते पण त्याचे पण फोटो त्याच्यामध्ये निघालेत. त्या आपल्या हाडांमधनं तो आरपार जात नाही, हाडांची सावली त्याच्यामध्ये दिसते, हे पण त्याच्या लक्षात आलं. मग त्याने काय केलं माहितीये, त्या सात आठ दिवसामध्ये खूप संशोधन चाललं होतं, खूप सात आठ आठवडे एवढं संशोधन चाललं होतं की त्याचं जेवण पण विसरायचं, बऱ्याचदा तो प्रयोगशाळेतच झोपायचा. ते खूप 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 काही चोवीस तास त्याचं नुसतं त्याच्या त्याच्या डोक्यात तेच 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 तेच. त्याची पत्नी कंटाळून गेली. ती एक दिवस त्याला बोलवायला आली, अरे बाबा तू नेमकं काय चाललंय तुझं, जेवायला येणार आहेस का नाही वगैरे वगैरे असं. मग त्याने त्याला प्रयोगशाळेमध्ये नेला आणि तुला एक गंमत दाखवतो म्हटलं. आणि गंमत दाखवण्यासाठी त्यानं ते क्रुक्स ट्यूबवरील क्ष किरणचे जे स्रोत होते ज्याच्यातनं ते बाहेर पडत होते ते स्रोत क्ष किरण आणि ती आपली फोटोग्राफिक प्लेट यांच्यामध्ये तिचा हात धरला आणि जेव्हा तिनं तो फोटो पाहिला तेव्हा ती अक्षरशः ओरडली, हे काय आहे असं. अचानकपणे आश्चर्यकारकरित्या तिच्या चेहऱ्यावरती असं हे झालं की हे काय.
तर तो म्हणाला की हे तुझ्याच बोटांची हाडं आहेत आणि अगदी ती व्यवस्थित आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फॉल्ट नाही किंवा काही नाही. आता हे त्याच्या पत्नीला त्याने सांगितलं होतं आणि तोच आपला फोटो होता जो पहिल्या स्लाइडवरती आपण बघितला की जगातला पहिला एक्सरे फोटोग्राफ विल्यम रंटजेन यांच्या पत्नीचा, आणि तिच्या हातामध्ये जी रिंग आपल्याला दिसली ती रिंग त्यांच्या लग्नातली रिंग होती, त्यांच्या मॅरेजमधली ती रिंग होती. तर अशा पद्धतीची ती एक छान स्टोरी त्याच्यामध्ये आहे. याचं फक्त पुढे जाऊन प्रत्यक्ष एक जानेवारी अठराशे शहाण्णवच्या दिवशी त्याने आपल्या अनेक सहकाऱ्यांना सोबत घेतलं. त्याच्यामध्ये एक डॉक्टर सुद्धा होता आणि त्या डॉक्टरांना त्याने प्रत्यक्ष डॉक्टरांच्या हातांचे काय म्हणू आपण हाडांचे फोटोज लोकांना दाखवले, पब्लिकली दाखवले. त्याने ते पब्लिश पण केलं त्याच्यावरती आणि त्यानं त्याला नाव दिलं न्यू रेज किंवा न्यू, आपल्याला आतापर्यंत माहीत नसलेले नवीन किरण असंच त्यानं त्याला पेपरमध्ये त्याचं टायटल दिलं. आणि जेव्हा लोकांनी हे प्रत्यक्ष हाडांचे ठसे बघितलेत, लोक वेडी झाली, अक्षरशः वेडी झाली. आणि लोकांनी आता त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं माझी हाडं, माझी बघ, माझे बघ, माझे बघ असं करायला सुरुवात केली. आणि मग ती एक लाईनच लागली, अख्खे लोक आपल्या अख्ख्या शरीराचा एक्सरे काढून बघायला लागली. एक दोन चार वर्ष खूप मोठ्या प्रमाणावरती ते फॅड चाललं की एक्सरे जे आहे ते एक्सरे कशा पद्धतीनं आपल्याला आपल्या शरीरातली हाडं दाखवतात. पण याचा मेडिकल यूज आजही चालू आहे. आजही आपण एक्सरे वापरतो, आजही आपण फोटो काढण्यासाठी किंवा हाडाचं फ्रॅक्चर बघण्यासाठी त्याचा वापर करत असतो. तर त्याचा उपयोग जो आहे तो क्ष-किरणांचा किंवा एक्सरेचा आपल्या विल्यम रंटजेनला लगेच लक्षात आला होता. तर त्याने त्याचा उपयोग सुद्धा लोकांना करून दाखवला, प्रत्यक्ष डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं आणि मग त्याच्यातनं लोकांना त्याचं महत्व पटत गेलं. तर अशा पद्धतीचे हे एक्सरे आणि एक्सरेच्या शोधाची कहाणी, त्याचबरोबर जगामधला पहिला एक्सरेचा फोटोग्राफ जो आपला हा आहे, हा जगामधला सगळ्यात पहिला एक्सरे फोटोग्राफ आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या रविवारच्या क्लासमध्ये हा एक विज्ञानातली कुठलीही एक गोष्ट आहे शोधाची, संशोधनाची, शास्त्रज्ञाची, ती आपण या क्लासमध्ये घेत असतो.